सांगली प्रभाग क्रमांक दहा मधील कुंचिकोरवी स्मशानभूमी शेजारील डांबरीकरण रस्त्याचे उद्घाटन अण्णा लोकसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष अशोक मासाळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आले आहे. यावेळी यशवंत माळी, राजेंद्र मुळीक, अक्षय मासाळे, अशोक शेठ, किशोर पटेल, प्रकाश सरगर, पृथ्वीराज माळगे, अजित कांबळे, विशाल मानकर, पृथ्वीराज मठपती, सूरज मठपती, रुपेश मठपती यांच्यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रभाग दहामध्ये अ, रमाई माता चौक येथे अ, कुंचीकरी समाज मशालभूमी शेजारी अ, महापालिकेच्या जिल्हा नियोजन फंडातून अ, आज इथं हॉटमिक्स रस्ता करण्यात आला. त्या रस्त्याचं सर्व श्रेय आमचे नेते विशालदादा पाटील आणि व त्यांची टीम, काँग्रेसचे सर्व नगरसेवकांनी ह्याला पूर्णपणे सहकार्य केलेलं आहे. मी त्यांचं पूर्ण मनपूर्वक आभारी आहे. आणि दहा नंबर वार्डात इथून पुढं ह्याच पद्धतीनं आम्ही सर्व विकास अ, कार्य करत राहणार आहे आणि अ, जनतेने आम्हाला साथ द्यावा आणि जनतेची आम्ही पाठीशी आहे. अहोरात्र आम्ही अ, सर्व सामाजिक कार्य करत आहोत अण्णा लोकसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून.